वडज धरणाच्या शेजारी वडज ते जुन्नर रस्त्यालगतच्या आवारामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन वृक्षारोपण केले. वनरक्षक रमेश खरमाळे यांच्या माध्यमातून वृक्षदात्यांनी सदर रोपे उपलब्ध करून दिली होती. वटवृक्ष, पिंपळ, वकुळ, मोह, जांभूळ अशा प्रकारची देशी झाडे निवडली गेली. सदर झाडे ही दहा फुटाची उंचीची असून वृक्षारोपण केल्यानंतर काही दिवसात ही झाडे परिपूर्ण व स्वावलंबी होतील असा दावा वनरक्षक रमेश खरमाळे यांनी केला. या वृक्षारोपणकरिता ग्रामपंचायत तीर्थक्षेत्र वडज खंडेराय स्वयंसहायता महिला बचत गट, शिवमल्हार प्रतिष्ठान तीर्थक्षेत्र वडज यांच्या माध्यमातून सदर वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण करण्याकरिता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोषदादा चव्हाण, वडजचे sarpanch Sunil Chavan, R F O Pradeepji Chavan, Kukadi पाटबंधारे शाखाधिकारी अक्षय वानखेडे, उपसरपंच बाळासाहेब चव्हाण, ग्रामसेविका नम्रता कोल्हे, वनरक्षक रमेश खरमाळे, प्राचार्य रोहन साळुंके, रामकृष्ण भागवत, जुन्नर संघ चालक अरुण कबाडी, संदीप धानापुणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या निमित्ताने सर्व पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. लक्ष्मण जाधव, खंडूशेठ चव्हाण, उद्धव चव्हाण, अविनाश चव्हाण, दत्ता चव्हाण, सुरेश साळुंके, निवृत्ती चव्हाण, तुषार साळुंके, लक्ष्मण चव्हाण, संजय साळुंके, संतोष परदेशी, श्याम स्तोत्री, स्वप्नील दप्तरे, आकाश कुटे, अविनाश बंदावणे, श्याम कबाडी, वैशाली मुंडे, महेंद्र चव्हाण, अभिषेक चव्हाण, शुभांगी चव्हाण व सर्व महिला सहकारी व वडज ग्रामस्थ आवर्जून उपस्थित होते. यावेळी झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा देऊन उत्स्फूर्तपणे सर्वांनी वृक्ष लागवडीकरिता श्रमदान केले. दी विश्वेश्वर सहकारी बँक वाशी तुर्भे शाखा यांचे देखील सहकार्य लागले. वाढत्या उष्णतेमुळे शेतातील पिके अनेक रोगांना बळी पडतात, म्हणून वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय आहे. प्रत्येक व्यक्तीने जागृत होऊन आपल्या परिसरामध्ये झाडं लावणं व संगोपन करणं गरजेचं आहे, असं आवाहन सरपंच सुनील चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना केले. यावेळी शिवमल्हार प्रतिष्ठानचे संस्थापक लक्ष्मण जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ओके, नमस्कार साहेब. आज वडजमध्ये ना वृक्षारोपणची संकल्पना जाधव साहेब, अविनाश भाऊ यांनी आणली आणि याला सहकार्य शिवमल्हार प्रतिष्ठान असेल किंवा ग्रामपंचायत असेल का वडजकर असतील, स्वामी समर्थ प्रतिष्ठान, आज तो कार्यक्रम वृक्षारोपण लावगडीचा वडजला घेण्यात आला आणि ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आर एफ ओ म्हणजे चव्हाण साहेबांची लाभली. आणि सगळ्या जुन्नर तालुक्यात जसं मला कळतंय तसं सगळ्यात एक नंबर अधिकारी चव्हाण साहेबांसारखं कधी आम्हाला भेटला नाही, लाभला नाही, कारण की आम्ही स्तुती करीत नाही शेजारी म्हणून, पण त्यांचं काम एक नंबर आहे. आणि ह्या झाडांना जे सहकार्य थांब लाभलं म्हणजे ही आठ आठ नऊ नऊ दहा दहा फुटाची झाडे आहेत, वड पिंपळ असेल, खरमाळे साहेब त्यांनी त्यांच्या मित्रपरिवाराला फोन केला आणि झाडं आम्हाला बाहेरून फंडिंग करून अवेलेबल करून दिली. ही झाडं लावायचं साहेब कारण एवढंच आहे की ह्यावेळेस टेम्परेचर पाहिलं तुम्ही आपलं जुन्नर तालुक्याचं खूप वर गेल्यामुळं टोमॅटो असतं, मिरची असतं, यांना किती त्रास झाला. माझं सर्वांना एवढंच सांगणं, ही झाडं का लावायची? बघा, कोरोना काळात आपल्याला कळलं ऑक्सिजनचा फायदा काय असतो. ही फुकट ऑक्सिजन देणारी झाडं आहेत चोवीस तास वडपिंपळ. आणि आपण ही झाडं लावली, जगवलं नाही तर भविष्य आपलं धोक्यात आहे. ह्या वर्षी टोमॅटो मिरची आज आत्तापर्यंत साहेब हीटमुळं फार नुकसान झालं. टोमॅटोचे बाजार सुद्धा काय वाढले, मिरचीचे बाजार सुद्धा काय वाढले, तर लोकांना मालच डेव्हलप करता नाही आला. स्वतः माझ्यापासून मी पाहिलं. आणि ही नुसती झाडं लावत नाही साहेब आम्ही, ही झाडं लावून आम्ही पूर्ण जगावणार आहेत सर्व. लोकांचं कसं असतं, थोडी जाहिरात करायची, झाडं लावायची, पुढच्या वर्षाला ते खड्डे मोकळे दिसणार. तुम्ही पुढच्या वर्षी या टायमाला या. हा, आम्ही म्हणत नाही शंभर टक्के झाडं जगतील, याच्यातले काही मरतील सुद्धा झाडं, पण आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू का एकही झाड मेलं नाही पाहिजे आणि ही झाडं आम्ही जगवणार. आणि याच्यामुळे ऑक्सिजन आणि सर्व म्हणजे ह्या विभागातले, मी लय जास्त तालुक्याच्या किंवा जिल्ह्याचं बोलत नाही, सावरगाव धालेवाडीतल्या लोकांनी आता मला दोन तीन जण मित्रपरिवार असे बोलले की सरपंच तुम्ही असा लेटर पाठवा की कुटुंबावाईज दोन दोन झाडं जर लावली पाहिजे आणि जगवली पाहिजे. ठीक आहे, आपण ही चांगली संकल्पना मांडू बी, पण काहींना पटन नाही पटन, पण ज्यांनी ज्यांनी स्वतःची म्हणून नाही जरी उपयोगी झाडं लावा, आंबे लावा, चिक्कू लावा, का जेणेकरून झाडे लागलं पाहिजे आणि भविष्यासाठी चांगलं. नाही तर अजून दहा वर्षांनी परिस्थिती एवढी वाईट वाईट होईल की इथं माल सुद्धा पिकायचे नाही. ही झाडं लावली, जगवली ह्या कार्यक्रमासाठी चव्हाण साहेब असतील, आर एच एस टीम कबड्डी मामा असतील, वानखेडे साहेब शाखा अधिकारी असतील, आमच्या ग्रामपंचायत कोर कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मणाना जाधव असतील, त्यांचं काम समाजासाठी चांगलं सहकार्य असतं.
शाखा अधिकारी वानखडे
वडज I T Kulsumi I T आयचे प्राचार्य साळुंके सर असतील, ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका मॅडम कोले मॅडम असतील, अरुणदादा असतील, आमचे विविध कार्यकारी संचालक संचालक संजूनाना असतील, महाराज गोंड्या महाराज त्यांना समाजसेवेची चांगली आवडते. उद्धवदादांच्या बाबतीत बोलायचं नाही, रिटायर्ड झाल्यापासून गावासाठी वाहून घेतले त्यांनी. उद्धवदादा असतील, सुरेश साहेब असतील असतील आणि खरमाई साहेबांचं वडज खूप प्रेम आहे पहिल्यापासून, दत्तदादा असतील, अनेक सर्व शुभंगी हां स्वयंसंघ संघाची टीम आहे. म्हणजे आमचे जाधव साहेब अविनाश भाऊ आर एच एसचं काम करतात, त्यांची अख्खी टीम इथं उपस्थित आहेत. अविनाश भाऊंची पत्नी, आमच्या भगिनी शुभांगीताई असतील, त्यांची अख्खी बचत गटाची टीम असेल, ही सर्व बालबच्चे असतील. बघा आनंदाने झाडं लावी, त्या झाडांपाशी थांबतात, त्यांना मजा वाटते. आणि आम्ही असं असं ठरलंय की एक महिन्याने ह्या झाडांची सगळ्यांनी देखरेख करायला यायचं. आणि वनभोजन म्हणतो ना, ह्याच महिलांनी आहे ना भाकरी आणायच्या, बेसन करायचं वनभोजन.
इथंच इथंच इथंच.
आणि ह्या कार्यक्रमात तुम्हाला आम्ही बोलीत जाऊ साहेब, सगळे असू वनभोजन झाडांची देखरेख लागणार काही खत औषध आम्ही सहकार्य करू, कारण की झाडाला खत पाणी टाकलं तर झाड लवकर वाढतं, मोठं होतं. आणि हा आमचा एकदा कार्यक्रम यशस्वी झाला साहेब, तर आम्ही पुढच्या वर्षी अजून करू, कारण की एकदम करायचं आणि त्या अंगावर यायचं असं नको.
तालुक्यात लोकशन पार्क होणार काय मोठं.
आणि आणि तालुक्यातलं सगळ्यात मोठा ऑक्सिजन पार्क करायचं आम्हाला इथं, आणि करणार बी आहे आम्ही, इथं असू मंदिरात असू. आणि तुम्ही आलात, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्यावर जो असं प्रेम ठेवा, कायम त्यांचा कार्यक्रम असेल तर तुम्ही उपस्थित राहा. आज तुमची लेट उपस्थित झाली काय हरकत नाही, पण इथून पुढे वेळेत आणि लवकर येत जा, ही बी आम्हाला तुम्हाला विनंती आहे. आणि सर्व आले, सर्वांचं हार्दिक अभिनंदन. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम.
सदानंदाचा आणि रामकृष्णजी भागवत सर, आपण देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं देखील सर्वांच्या वतीने तसंच आदरणीय जे रमेशजी खारमाळे साहेब, खरोखर एकदम कळवळा असणारे व्यक्तिमत्व, सेन्सिटिव्ह व्यक्तिमत्व, त्यांनी आपल्या दामणखेलच्या डोंगरावरती स्वतः स्व सपत्निक येऊन त्या ठिकाणी अनेक खड्डे केले. त्यांचा विक्रम देखील इंडिया बुकमध्ये नोंदवण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने या वतीने किंवा मग या निमित्ताने त्यांचं वडजकरांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. व तसेच अरुणजी कबाडे सर असतील, संदीपजी दानापुणे साहेब असतील, श्यामजी असतील, तसेच इतर सर्व स्वयंसेवी संघाचे पदाधिकारी, तसेच श्री खंडेराय स्वयंसहायता बचत गटाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष शुभांगीताई, तसेच लक्ष्मणजी जाधव साहेब, सुनीलजी चव्हाण, वडदचे सन्माननीय सरपंच साहेब, नम्रताजी कोल्हे मॅडम, हे सर्व मान्यवर आवर्जून उपस्थित राहिले. तसेच सर्वांचा नामोल्लेख करणं या ठिकाणी शक्य नाही आहे, परंतु सर्वच आदरणीय चव्हाण साहेब आजच्या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू हे देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, आपल्यामध्ये रमले व सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे वृक्षारोपण तडीस नेलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. तसंच उद्या देखील या ठिकाणी अनेक मान्यवर येणार आहेत. आदरणीय आमच्या वडज गावचं आघाडीचं नेतृत्व असणारे संतोषदादा चव्हाण हे देखील या ठिकाणी येणार आहेत. यांची देखील कायम आविर्भाव असेल, स्वतः मी असेल, लक्ष्मणजी जाधव साहेब असतील, यांना कायम विचारपूस करून झाडं कशी आणणार आहेत, त्या टिकणारी आहेत का, मोठाले आहेत का, किंवा मग बारीक जरी भेटली तर त्याला आपण वर्षभर त्याची निगा राखण्यास करता काय करू शकतो हे आवर्जून विचारपूस करणारं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने दादा दादा देखील आज काही कारणास्तव त्यांना येता नाही आलं, परंतु उद्या ते या ठिकाणी उपस्थित राहून स्वतःच्या निदर्शनात स्वतःच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहेत. या निमित्ताने जे पाहुणे मंडळी आले, सर्व महिला भगिनी आल्या, सर्व ग्रामस्थ मंडळी आले, सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. जय श्रीराम. सदानंदाचा येळकोट.
एक साधारणतः पंधरा एक दिवसापूर्वी जे मल्हार प्रतिष्ठान असेल आणि समस्त ग्रामस्थ वडज असतील त्यांनी या ठिकाणी ऑक्सिजन पार्कची संकल्पना या ठिकाणी मांडली. आणि मोठी जर झाडं लावली गेली तर कदाचित एक दोन वर्षामध्ये संगोपन केलं तर ह्या झाडा चांगली सावली देतील आणि चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन देतील. चव्हाण साहेबांची विचारपूस झाली की आपण असा असा संकल्प हा राबूया. प्रदीप चव्हाण साहेबांचे आरिफो आणि त्यांनी चांगल्या प्रकारची साथ या ठिकाणी दिली. खरं ॲक्च्युली आजचं जर पाहता परिस्थिती पाहता हवेतील जे ऑक्सिजनचं प्रमाण आहे हे चारशे बावीस पी पी एम झालेलं आहे आणि अठ्ठावीस पी पी एम चारशे पन्नास पी पी एमपर्यंत जर हे तापमान गेलं तर मनुष्य जगणं फार मुश्किल होईल, किडामुंगी जगणं फार मुश्किल होईल. आणि ऑक्सिजनसाठी काय काय करता येईल, वाढवता येईल, हवेमधलं जे काय कार्बनचं प्रमाण आहे हे कसं क प्रमाणामध्ये कमी केलं जाईल हे झाडांच्या माध्यमातून केलं जाईल. सांगतात की प्रतिवर्षी जर झाडाची वीस टक्के वाढ जर झाली नाही आणि मोठ्या प्रमाणात जर जर वाढ झाली तर हे जे कुठंतरी हवेतलं जे कार्बनचं प्रमाण आहे हे कमी होण्यास प्रमाण होईल आणि माणसांचं जीवनमान चांगल्या प्र प्रकारे उंचवण्यास मदत होईल. आत्ताच आपल्याला वडदचे सरपंच असतील चव्हाण साहेब, त्यांनी सांगितले की यावर्षी टोमॅटो आणि मिरचीला किती जोरात फटका बसला आहे वातावरणामुळे, उष्णतेमुळे. खरं तर जुन्नर तालुक्यातले जर टेम्परेचर जर पाहिलं तर कधी सदोतीस अडोतीस डिग्रीच्या वर गेलं नाही, परंतु ह्यावर्षी बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान गेले आणि याचा परिणाम आपल्या मालांवर, पिकांवर होते. भविष्यामध्ये जर ही तापमानवाढ अशीच वाढत गेली तर आपण शेती करू शकणार नाही आणि आपले अन्नधान्य आपली निर्मिती होणार नाही, आपण असंच मरू. म्हणून प्रत्येक ग्रामस्थांना आणि प्रत्येक गावांना, प्रत्येक जिल्ह्यांना हीच विनंती, आमचा संकल्प हाच आहे वन विभाग जुन्नरतर्फे चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला कंटिन्यू जेवढे वनरक्षक असतील, वनपाल असतील यांना कंटिन्यू होतं आहे की आपल्या गावांमध्ये ही जनजागृती करा, मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड केली तरच माणसं जगतील, शेती जगेल आणि शेती जगली तर माणसं जगतील. म्हणून आज हा संकल्प जो आहे आज सगळे या ठिकाणी अनेक विविध पदस्थ व्यक्ती या ठिकाणी आलेत, त्यांचा हातभार या ठिकाणी लागतोय. मला वाटतं ह्या माध्यमातून जी संकल्पना आज तुमच्या माध्यमातून पुढं जाते ही जायला पाहिजे आणि वृक्षारोपण मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे, तरच कुठंतरी हवेतील कार्बनचं प्रमाण कमी होईल. कार्बन आणि उष्णता हे दोघे सख्खे भाव आहेत. कार्बन वाढलं का उष्णता वाढते, जर कार्बनच नाही वाढलं तर उष्णता वाढणार नाही आणि माणसाचं जीवनमान चांगल्या प्रकारचं या ठिकाणी उंचवण्यास मदत होईल, निरोगी जीवन राहायलाच मदत होईल. आज पाहतोय दिल्लीचं टेम्परेचर बावन्न डिग्री सेल्सिअस गेलं आहे, तेच टेम्परेचर उद्या पंचावन्न डिग्री जर सेल्सिअस गेलं तर माणूस जगणं फार मुश्किल होईल. म्हणून ही जी चळवळ आहे ही पूर्ण जगामध्ये ही चळवळ उभी राहावी अशी संकल्पना आहे. प्रत्येक मनामनामध्ये वृक्ष जावे, प्रत्येक मनामध्ये सावली निर्माण व्हावी आणि हा ऑक्सिजन सगळ्यांना मिळावा. तेहतीस टक्के जंगलं जी राखली गेली पाहिजे त्या पाठीमागची ही संकल्पना आहे. जर ह्या जगामध्ये तेहतीस टक्के जंगलं जर राखली गेली नाही, ती जर राहिली नाही, हवेतील वाढणारं कार्बनचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि माणूस असाच संपेल. म्हणून हा माणूस प्राणी जन्माला जन्म जन्मजात राहावा आणि त्यांनी सांगाय सांगा कुणीतरी सांगायला राहावं की पृथ्वीवर माणूस होता. म्हणून या संकल्पना घरोघरी राबवा, प्रत्येकाने एक झाड आपल्यासाठी तरी लावा अशी मी या माध्यमातून वन विभाग किंवा वनपरिक्षेत्र जुन्नर मार्फत या ठिकाणी विनंती करतो आणि हा उपक्रम प्रत्येक ठिकाणी राबवण्यात यावा अशी एक संकल्पना मांडतो. आपण या सगळ्यांनी या ठिकाणी आलात, आमच्या वन विभागातर्फे ही जी संकल्पना तुम्ही मांडली समस्त ग्रामस्थ वडजकरांनी, फार मोठा स्तुत्य उपक्रम आहे. सरपंच आपल्या सगळ्यांचा आमच्या सगळ्यातर्फे वन विभागातर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत, कारण हे स्वागतासारखाच हा मोठा आजचा मेळावा आहे. अशा जत्रा भरायला पाहिजेत ॲक्च्युली डोंगर रांगेंमध्ये मोठमोठाल्या, आणि ह्या संकल्पना जागवल्या पाहिजे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आज आपण या ठिकाणी शिवमल्हार प्रतिष्ठान वडज यांच्या संकल्पनेतनं वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वडज गावामधील स्वयंसेवक आणि वडज गावातील सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांच्या माध्यमातून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यावर्षी तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस देशात सगळीकडे साजरा होतो, पण ज्या दिवशी हिंदूंचा राजा झाला आणि त्यांचा राज्याभिषेक झाला हा दिवस जास्तीत जास्त साजरा व्हावा आणि या संकल्पनेतनं संघामध्ये पर्यावरण विभाग म्हणून एक आयाम आहे की या आयामाच्या माध्यमातनं असे विविध प्रकारचे पर्यावरणपूरक उपक्रम घेतले जातात. की जसं आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेत आहोत की संपूर्ण देशामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये तीनशे एक्कावन्नाव्या हिंदू साम्राज्य दिनानिमित्त राज्याभिषेक दिन ते गुरुपौर्णिमा या मधल्या कालखंडामध्ये ज्या भागामध्ये ज्या वेळामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं त्या वेळात वृक्षारोपणाचा जर आपण कार्यक्रम हाती घेतला की ढासळत चाललेलं तापमान आणि पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास हे कुठंतरी थांबवायला हवं आणि यासाठी यु वृक्षारोपणाची संकल्पना संपूर्ण देशामध्ये पराव पर्यावरण विभागाच्या माध्यमातून राबवली जाते. पर्यावरण हा फक्त वृक्षापुरताच मर्यादित न राहता की आपण आपल्या भौगोलिक क्षेत्रानुसार जे आपण शेती करतो या शेतीमध्ये होणारं जे रासायनिक खतांचा वापर असेल तर जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे लोकांनी वळावं, हा देखील पर्यावरण विभागाचा किंवा पर्यावरण विभागाचा एक विभाग आहे. त्याच्यानंतर आपण ज्या गोष्टी वापरतो म्हणजे आपण सर्वजण आता प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर करणं किंवा थर्माकॉलचा कमीत कमी वापर करणं, की जुन्या काळी आपली लोकं आपल्या घरातनं प्लास्टिकची पिशवी न नेता कापडी पिशव्यांमध्ये बाजारामध्ये बाहेर पडायची. तर प्लास्टिकचा कमीत कमी जर वापर केला तर पर्यावरणाचं जी होणारी हानी आहे ती पर्यावरणाची होणारी हानी थांबेल. आणि जास्तीत जास्त गावांमध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम व्हावेत आणि वृक्षावली आम्हा सोयरे वनचरे ही संकल्पना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरानं जर एक झाड लावलं आणि त्याचं संगोपन केलं, म्हणजे वडज ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आज ग्वाही देतो तशी की महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होतात. आज आम्ही वडजकरांनी शंभर झाडं लावलीत. मी त्यांच्या वतीनं असं सांगतो की महाराजांच्या दर राज्याभिषेकाला इथे वृक्षारोपणाचे कार्यक्रम होतील आणि यातलं प्रत्येक झाड हे शतप्रतिशत जगवण्याचं संकल्प संकल्प आम्ही शिवमल्हार प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतोय. आणि दर महिन्याला एकदा या झाडांचं संगोपन व्यवस्थित होतंय की नाही यासाठी शिवमल्हार म मल्हार प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि त्या झाडांचं संगोपन व्यवस्थित होतंय का आणि दरवर्षी या झाडांमध्ये कशी वाढ होत राहील. आमचा संकल्प आहे की तीनशे एक्कावन्नाव्या राज्याभिषेकानिमित्त तीनशे एक्कावन्न झाडं भविष्यकाळामध्ये आत्ता शंभर लावलीत, पुढच्या वर्षी शंभर, दोन तीन चार वर्षामध्ये हा आमचा संकल्प पूर्ण होऊ शकतो, असंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.